स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141. 11 दिवस भक्तिभावानं पूजन केलेल्या बाप्पांचं शनिवारी अनंत चतुर्दशी दिवशी ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत अत्यंत भक्तिपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आलं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषानं परिसर दणाणून गेला होता. रात्री उशिरापर्यंत विसर्जन मिरवणूक सुरू होती. विसर्जनस्थळी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पाहूयात. कोकणचा महाउत्सव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गणेश चतुर्थीला 27 ऑगस्टपासून सुरुवात झाली. कोकणात 1.5, 5, 7, 11, 18, 21 अशा पद्धतीनं गणपती विसर्जन करण्यात येतं. या दिवसात गणेश भक्त मनोभावे आपल्या बाप्पाची सेवा करतात. या कालावधीत आरती, भजन, महिलांच्या फुगड्या खेळून गणेश भक्त हा महाउत्सव साजरा करतात. या गणेशोत्सवानिमित्तानं घराघरात नातेवाईक मित्रमंडळींची गाठभेट झाली. लहान थोर मंडळींसह सर्वत्र चैतन्याचं वातावरण होतं. यावर्षी 5 दिवसात पावसांच्या सरीवर सरी कोसळल्यानं गणेश भक्तांसह चाकरमान्यांच्या आनंदावरती विरजण पडल्याचं दिसत होतं. 1.5, 5, 7 दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर शनिवारी 11 दिवसांच्या गणपती बाप्पांना अनंत चतुर्दशी दिवशी निरोप देण्यात आला. दुपारपासूनच घरोघर आरती सुरू झाल्या आणि त्यानंतर बाप्पांना निरोप देण्याची तयारी सुरू झाली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या च्या जयघोषात, ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांची आतषबाजी आणि पारंपरिक वाद्यांच्या सहाय्यानं सुरू असलेल्या आरतीनं विसर्जन मिरवणूक सुरू झाली. फटाक्यांच्या आतिषबाजीत महिलांची फुगडी तर आरतीच्या ठोक्यावर वाजत गाजत मूर्ती किनाऱ्यावरती नेण्यात आल्या. नदी, नाले, समुद्र या ठिकाणी मूर्ती विसर्जन ठिकाणी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
आज काय इकडेच नाचायचं?
पाऊस निघालेला. अर्धा तास टाइमपास करणार, नंतर पळणार.
जिल्ह्यातील सर्व बाजारपेठ तसंच महत्त्वाच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी पोलिसांनी विशेष नियोजन केलं होतं. पावसानं सुद्धा विश्रांती घेतल्यानं विसर्जन मिरवणूक सुरळीत पार पडली. 11 दिवस गणपतीची सेवा चाकरी केल्यानंतर चाकरमान्यांचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे.